पनवेल, नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा S N Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.
रायगड जिल्हा परिषदेचे सदस्य विलास नारायण फडके यांच्या पन्नासव्या वाढदिवस अर्थात सुवर्ण महोत्सवाचं औचित्य साधून महालक्ष्मी सिटी विहीघर येथे विविध कार्यक्रम झाले. नेरे जिल्हा परिषद विभागातील केवाळे, रिटघर, वाजे, नेरे हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आलं. महिलांसाठी थायरॉईड, कॅन्सर, रक्तदाब, डायबिटीस यासह अन्य आजारांची तपासणी करण्यासाठी भव्य रोगनिदान शिबिर घेण्यात आलं. अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप तर ग्रुप ग्रामपंचायत चिपळे हद्दीतील सोसायट्यांना डस्टबिनचं वाटप करण्यात आलं. याबरोबरच शासन आपल्या दारी योजनेअंतर्गत निराधार आणि विधवा महिला पेन्शन योजना, सुकन्या योजना, आयुष्यमान योजना, रेशन कार्ड अपडेट करणे, नवीन मतदान नोंदणी, पॅन कार्ड नवीन काढणे यासह अन्य लोकहिताची कामे मोफत करून देण्यात आली. सामाजिक उपक्रम आणि दातृत्वातून विलास फडके यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला.
तर आपला वाढदिवस दरवर्षीप्रमाणे आम्ही लोकांना जे उपयुक्त गोष्टी आहेत त्याच आम्ही कार्यक्रमात सादर करतो, जेणेकरून आमच्याकडून जे काय बोलतात ना समाजा म्हणजे समाजाला काहीतरी आपण देणं लागतो, त्या उद्दिष्टाप्रमाणे आम्ही हे कार्यक्रम करत असतो. पण आज आमचा पन्नासावा वाढदिवस आजचा साजरा होत आहे. या या कार्यक्रमा कार्यक्रमाचं आयोजन आमचे सर्व महेंद्र भगत आणि त्यांची सर्व टीम आणि आमचे ग्रामस्थ आणि पाचगावचे आमचे का कार्यकर्ते हे सगळे धजून पडले होते, म्हणून हा कार्यक्रम यशस्वीरित्या तुम्हाला दिसत आहे. आज गरजच आहे आणि ब बरीचशी ग गरीब गरजू या वह्यांची त्यांना नोटबुकची गरज असतो. हे आपण उद्दिष्ट पाहून आपण मागच्या वेळेला शाळेमध्ये छत्री वगैरे दिली होती, इतर नागरिकांना पण दिली होती. तर आता आम्ही पूर्ण शाळे या विभागच पूर्ण आम्ही शाळा वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला आणि तो आम्ही वेटीस नेला. सकाळपासून आरोग्य शिबिर असेल, चष्मे, डोळ्यांची तपासणी आणि चष्मे फ्री असेल, त्यांचे मोतीबिंदूचे ऑपरेशनसुद्धा फ्री होतील. पुन्हा आपला मेन प्रमुख म्हणजे महिलांसाठी जो पैठणीचा कार्यक्रम ठेवला तो खूप मतलब म्हणजे एकदम उद्देश याच्यातनीच झाला, म्हणजे काय बोलतात तो जोरातच झाला, जोशानेच झाला.